वडिलांची पुण्याई आणि स्वतःची प्रचंड मेहनत हेच आमदार प्रणिती शिंदे यांच्या विजयाचं श्रेय असल्याची प्रतिक्रिया मातोश्री उज्वलाताई शिंदे यांनी व्यक्त केली.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात आमदार प्रणिती शिंदे यांना मोठं मताधिक्य मिळालं. प्रणिती शिंदे यांनी विजय प्राप्त केला. अधिकृत विजयाची घोषणा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी केली नसली तरी विजयाच्या खात्रीनं प्रणिती शिंदे यांच्या मातोश्री उज्ज्वलाताई शिंदे यांनी माध्यमांना विजयी प्रतिक्रिया दिली. वडिलांची पुण्याई आणि तिची प्रचंड मेहनत हेच तिच्या विजयाचं श्रेय असल्याचं उज्ज्वलाताई शिंदे म्हणाल्या.
अभिमान आहे. आई आहे म्हणून अभिमान असणारच. यशाचं गणित तिची मेहनत. तिने खूप मेहनत घेतलेली आहे आणि एक महिनाभर ती फिरत होती. तिचं तिचं यश तिला मिळालं आणि तिच्या वडिलांची पुण्य आहे.
याबाबत प्रतिक्रिया देताना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी स्पष्ट केलं की लोकशाही संपवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना जनतेनं मोठा धडा शिकवला आहे. मंगळवेढा, पंढरपूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, मोहोळ, अक्कलकोट, शहर मध्य, शहर उत्तर, दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेचे सुशीलकुमार शिंदे यांनी आभार मानले.